कर्जत आणि जामखेड या दोन तालुक्यांचा मिळून असलेला कर्जत जामखेड हा मतदारसंघ. दुष्काळी समजल्या जाणाऱ्या या मतदारसंघामध्ये गेल्यावेळी बारामतीवरून येऊन रोहित पवारांनी खुर्ची मिळवली. माजी मंत्री असलेल्या राम शिंदेचा सुमारे चौतीस हजार मतांनी पराभव केला होता. ओबीसी नेते असलेल्या राम शिंदे यांना पराभवानंतरही भाजपने विधान परिषदेवर घेऊन ताकद दिली. त्यामुळे या मतदारसंघात सध्या पवार व शिंदे असे दोन दोन आमदार आहेत. तरीही मतदारसंघातील अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून रोहित पवारांचं तिकीट फिक्स समजलं जात आहे. फक्त विरोधात कोण हे ठरवलेलं नाही. येथे परंपरागत होणारी शिंदे पवार अशी लढत यावेळी दिसण्याची शक्यता कमी आहे. कारण राम शिंदे हे देखील आमदार आहेत. त्यांच्या आमदारकीची अजून चार वर्ष बाकी आहेत. त्यामुळे भाजप विधान परिषदेचा राजीनामा स्वीकारून त्यांना विधानसभेसाठी संधी देईल असं वाटत नाही. त्याऐवजी भाजप येथे नवा चेहरा देणं पसंत करेल. सध्या महायुतीमध्ये असलेल्या अजित पवार गटाला देखील ही जागा सोडली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथे अनेकदा पार्थ पवारांचं नाव देखील घेतलं जात आहे. पण काही होऊ द्या, भाजप लढू द्या किंवा अजित पवार गट लढू द्या, यंदा रोहित पवारांना ही निवडणूक सोपी नक्कीच नाही. आता ते कसं तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty. Karjat Jamkhed मतदारसंघ एकोणीसशे पंच्याण्णव पासून भाजपचा आमदार या ठिकाणी आहे. मात्र गेल्या वेळी रोहित पवारांनी हे समीकरण भेदलं. मंत्री असूनही राम शिंदे यांचं मतदारसंघाकडे झालेलं दुर्लक्ष रोहितदादांनी कॅच केलं. परफेक्ट नियोजन आणि जातीपातीची समीकरणं जुळवत पवारांनी बाजी मारली होती. त्यावेळी प्रचारात आपला परका हा मुद्दा प्रकर्षाने घेतला गेला, मात्र तो चालला नाही. रोहित पवार हा नवा गडी होता, त्यामुळे या दोन्ही दुष्काळी तालुक्यात काहीतरी बदल होईल ही तेथील मतदारांची अपेक्षा होती. मात्र तसं झालं का? तर काही प्रश्न सुटले, काही तसेच राहिले. यावेळी मात्र आपला परका हे समीकरण येथे नक्कीच जुळून येण्याची चिन्ह आहेत. आता आपण रोहित पवार यांना कोणते मुद्दे जड जातील त्याच्यावरती एक नजर टाकू. येथील पहिला मुद्दा आहे तो म्हणजे आपला परका. रोहित पवार बारामतीचे, मात्र तरीही या मतदारसंघाने त्यांच्यावर गेल्यावेळी विश्वास दाखवला. कोणताही नवा गडी आला की त्याच्याकडून भरमसाठ अपेक्षा असतात, तशाच अपेक्षा रोहित पवारांकडूनही होत्या. मात्र त्यातील अनेक अपेक्षा आजही तशाच आहेत. एम I D C, पाणी, रस्ते, नागरिक सुविधा यांच्याबाबत आजही अपेक्षित काम झालेलं नाही. त्यामुळे आपला तो आपलाच हा मुद्दा आत्तापासूनच या मतदारसंघात विरोधकांनी चर्चेत आणलाय, तो नक्कीच त्यांना जड जाऊ शकतो. आता दुसरा मुद्दा म्हणजे महाविकास आघाडीमध्ये असणारे मतभेद. या मतदारसंघामध्ये भाजपची जवळपास पंचवीस वर्ष सत्ता होती, त्यामुळे साहजिकच येथील जनतेला बदल हवा होता. तो गेल्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणीसला झाला. त्या पराभवानंतर भाजपही ठिकाणावर आलं, पण आता नव्याची नऊ दिवस याप्रमाणे रोहित पवारांनाही येथील जनतेने पाहिले. गेल्या वेळी रोहित पवार नवीन असल्याने त्यांचे जास्त विरोधक नव्हते, मात्र आता नवे नाराज तयार झाले. हे प्रत्येक ठिकाणी होत असतं, इथे असंच झालंय. गेल्या वर्षभरापासून रोहित पवारांचे कित्येक कार्यकर्ते शिंदे गटात गेले आणि शिंदे गटातले कार्यकर्तेही पवारांकडे आले. नाराजी दोन्हीकडे असली तरी रोहित दादांवर सध्या महाविकास आघाडीतलेच घटक पक्ष नाराज असल्याचं दिसतंय. दोन दिवसांपूर्वी या मतदारसंघातील ठाकरे गट व काँग्रेसने देखील या मतदारसंघावर दावा केलाय. रोहित पवार हे आम्हाला विश्वासातच घेत नाहीत असा थेट आरोप देखील त्यांनी केलाय. त्यामुळे हीच नाराजी पवारांची यावेळी डोकेदुखी वाढू शकते असं दिसतंय. आता ही निवडणूक रोहित पवारांना जड जाण्याचं तिसरं कारण म्हणजे अजित पवारांचा राग. बारामतीला यावेळी लोकसभेला सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांचा पराभव केला. यात रोहित पवारांचा रोल मोठा होता. हाच वचपा काढण्याची तयारी अजितदादांनी सुरू केली. आपल्या पक्षाची नगर जिल्ह्यातील पहिली तालुका वाईज कार्यकारिणी त्यांनी कर्जत जामखेडमधून जाहीर केली. शिवाय आपल्या कार्यकर्त्यांना स्वतः येऊन कानमंत्र देखील दिलाय. रोहित पवारांचा पराभव हे अजितदादांचं टार्गेट आहे, मात्र त्याला भाजपची साथ यावेळी मिळणार आहे. कारण राम शिंदे यांना पुन्हा आमदार करून भाजपने त्यांना ताकद दिली. राम शिंदेंनाही मागच्या पराभवाचा हिशोब चुकता करायचा आहे. या दोघांशिवाय विखे देखील रोहित पवारांवर दात खाऊन आहेत. सुजय विखेंच्या पराभवाला कुठेतरी रोहित पवारांचे डावही कारणीभूत होतेच की. शिवाय रोहित पवारांचं जिल्ह्यातील वाढतं प्रस्थ हे विखेंनाच काय पण इतर कोणत्याही नेत्याला आवडणार नाही. बाहेरच्यांना मोठं न करणारा जिल्हा अशी या नगर जिल्ह्याची ओळख आहे. त्यामुळे राम शिंदे, अजित पवार आणि विखे या तीनही आघाड्या भेदून रोहित पवारांना यावेळी नक्कीच विजय मिळवणं अवघड जाणार आहे. राम शिंदे, पार्थ पवार, मंजुषा गुंड किंवा प्रवीण घुले यांच्यापैकी कुणीही उभं राहिलं तरी रोहित पवारांना यंदाची निवडणूक नक्कीच सोपी नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय तुम्हाला नगरच्या राजकारणाचे पडद्यामागच्या अशा जर घडामोडी पाहायला आवडत असतील तर आमच्या Ahmednagar live twenty फोरला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.